चिंदर येथील श्रीदेवी भगवती माऊलीचा यात्रोत्सव मंगळवारी दिनांक 16 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत साजरा होणार आहे. 5 दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन 12 पास मानकरी व श्री देवी भगवती माऊली सेवा समिती चिंदरतर्फे करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एकमेव असणारे गाव म्हणजे चिंदर आणि 85 खेळाची अधिपती अशी सिंधुदुर्ग ओळख अशी या गावाची मर्यादांची ख्याती आहे आणि ओळख आहे. विशेषत म्हणजे या यात्रेस प्रामुख्याने दिंडीचे यात्रा अशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे तर अखंड महाराष्ट्रात ओळखली जाते. अशा भगवती माऊली शनिवारी सकाळी 9 वाजता यात्रोत्सव सुरुवात होणार आहे. दुपारी 12 वाजल्यापासून श्रीदेवी भगवती माऊलीस मानकरी यांच्यातर्फे महाप्रसाद अर्पण केला जाणार. रात्र 11 वाजता ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत रामेश्वर मंदिराकडून ग्रामदेवतांच्या तरंगाचे भगवती मंदिरात आगमन होणार आहे. पहाटे 3 वाजता पुराण गोंधळ व दिंडे जत्रा म्हणून प्रसिद्ध आले असलेल्या देवीच्या दिवटांचे नृत्य होणार आहे. रविवार 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून स्थानिक भजने होणार आहे. यात श्रीदेव रामेश्वर प्रसादिक भजन.